श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. देवाला आंघोळ घातलेल्या पाण्याचं काय करावे? सगळे 100% लोक अजूनही चूक करत असतात. देवपूजा करण्याचं फळ आपल्याला भेटत नाही. तर आपण दररोज देवाला देवपूजा ही करत असतो. देवपूजा करताना देवपूजेचं काही नियम पाळावे लागतात. आता हे नियम कोणते आहेत, आपण आज हे छोटे छोटे नियम मी सांगणार आहे. आपण हे नियम पाळावे तरच आपले केलेल्या देवपूजाचं पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो. तुटकी फुटकी कशी का होईना, आपले आई वडील किंवा आजी असेल किंवा जशी देवपूजा करत होतो त्याचीच देवपूजा आपण करत असतो. शिकलो जसं आई वडील करतात तेच आपण शिकलेलो आहोत. असंही <clears throat> देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी, म्हणून आपण देवपूजा करत असतो. पण खरं सांगायला झालं तर बघा, आपण जे देवपूजा करतो आपल्या या पूजेचं संपूर्ण फळ मिळाले पाहिजे, असं आपल्याला या काही नियमाचे पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर ह्या गोष्टी लक्षात घेऊन किंवा ह्या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या देवपूजेचं संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात अशी की रोज पूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ भेटत नाही किंवा त्या घरात काही दोष लागतात, घरातील अडचणी संपत नाही. तर हे दोष का लागतात? जर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत किंवा चुकीने करायचं राहून जातात, तर ह्या गोष्टी कोणत्या, ते देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा आणि लाईक जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे देवपूजा कशी करायची सगळ्यांना माहिती कळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्या दिवा लावायला हवा, दिवा प्रज्वलित करायलाच हवा. दिवा प्रज्वलित करूनच पुढची देवपूजा संपूर्ण करायची असते. अगरबत्ती लावून घ्यायची आहे, धूप लावून घ्यायची आहे. देवाच्या दिवाच्या साक्षीनेच देवाची पूजा करायची असते. देवपूजा करताना साक्षी हे दिवा म्हणजे अग्निदेवता असतो. तुम्ही दिवा हे शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ भेटते, आपल्याला मिळत असते.
तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. प्रत्येकजण बघा, गावाकडे लोक असून द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, हे फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायचं बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुमच्या दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळा आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसू नये, देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे काही शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहेत. त्यामुळे ही देवपूजा आपण जेवढी महत्त्वाची गोष्ट आहे, आपण एक म्हणजे कुठे गार लागतो, आता कधी आसन घेऊ असं म्हणून आपण खालीच बसून पूजा करत असतो, पण हे चुकीचं आहे. देवपूजा करताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. ही चूक कळत नकळत आपल्याकडनं घडतं आणि आपली देवपूजाचं पुण्यफळ आपल्याला भेटत नाही. म्हणून बसताना आसन जरूर घ्यावं. जेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जो देवाला घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना ते आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो आणि एक मोठं कठोरी किंवा एक तामण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवत त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण ह्या पद्धतीने देवाची आंघोळ आटपतात. तर आपल्याला असं करायचं नाही किंवा तुम्ही असं करत असाल तर हे कठोरी किंवा एक भांडं घेता, त्यात देव सर्व ठेवतात आणि सर्व देवांना तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकीची घालायची नाही. त्यामुळे आपल्याला 100% दोष हे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तामण्याच्या तांब्यात भरून तुम्ही पाणी घ्या आणि त्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायचे आहे. ते गंगाळ किंवा कठोरी कुठलाही भांडं असू द्या, ते भांडे घ्या. त्यावर आपल्याला डाव्या हाताने एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेले तांबण घ्यायचं आहे आणि ह्या उजव्या हाताने आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घराच्या गणपती बाप्पाची असली तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पाला आंघोळ घालून घ्या. मग किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता आणि ह्या मूर्ती उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची आणि आंघोळ घालून त्यानंतर तुम्ही ती मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, हातात धरा आणि उजव्या हाताने मूर्तीवर पाणी घाला आणि चोळून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एक भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळी घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवाला काही एकत्रित आंघोळ घालायची नाही. असे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना सुद्धा आपल्याला तसंच करायचं असतं. थोडं जास्ती वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवापूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूनेच आपल्या देवपूजा ही करायची आहे. मग बघा, आपण जो देवांना आंघोळ घालतो, पाणी हे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही तुळशीला चूक करायची नाही. तुळशी मातेला एक स्वतंत्र पावित्र्य आहे, एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मी दुसरे स्वरूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांचे किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. ते पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये देखील सुद्धा हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणत्याही पायाखाली येईल असं देखील पाण्याला ओतायचं नाही. जर हे पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहतात असतील तर त्यांच्याकडे झाड नसतील किंवा कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी ते फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे असं आसपास मोठे झाड असतील, गार्डन असेल तरी त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलाही झाड नाही तर मग उशानी त्या आजूबाजू जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. अशा बघा, ह्यामुळे आपल्याला त्या देवतांच्या पाण्याचं सुद्धा सदुपयोग होईल आणि आपण जे काही पूजा करतो ते आपल्याला पुण्य प्राप्त होईल.
आणि त्या पाण्याचं पावित्र्यसुद्धा राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जो पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं. जर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. जर आपल्याला असं करायचं नाही तर तुम्ही आंघोळ करून घ्या, नंतर तुम्ही हे पाणी भरून देवपूजा करण्यासाठी घेऊ शकता. ते पाणी स्वच्छ घ्यायला आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5-5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करावं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून ते पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका स्टाईलला एका साईडला तुम्ही भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही ते पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ती करू शकता. आता त्यांच्याकडे वरच्या टाकीचं पाणी असतं तर डायरेक्ट त्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो. जर त्यांनी काय करायचं तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी त्यांनी त्या नळाचं पाणी काढून ठेवायला आहे. आणि तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजल 2 थेंब टाकून त्या पाण्याचे शुद्ध करून ते देवाला आंघोळ घालू शकता. जर चुकूनही आपल्याकडे बिना आंघोळीच्या देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशे तुम्ही कधीही देवाला आंघोळ घालायची नाही किंवा तुमच्या घरामध्ये पाणी भरून ठेवता पाण्यात इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर हा देवपूजेसाठी वापरला असाल तर चुकूनही अशी चूक आपल्याला करायची नाही. ह्यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल, जर ते कुठे लावायचा, तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. ह्यानंतर आपण जो देवाला फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला त्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेचच आपल्या विसर्जन करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही हे फुलं खड्डा करून पसरू शकता. म्हणजे बघा, यात निर्मल्य होतं आणि याचं योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते आणि देवाचे फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायचे नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायचे नाहीत. पायदळी देखील तुडवायची नाही, ह्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवाच्या बाबतीत तेवढ्या गोष्टी असतील जपतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. जशी ही फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू शकतात किंवा घरात आजूबाजूला ठेवली कशीही फेकू नका. थोड्या आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायचं असतं. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवाला लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? जर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता आणि देवघरात जर दत्तमूर्ती असेल त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा अष्टगंध लावायचं असतं. भगवान शंकराच्या मूर्तीला शिवपिंड असेल तर आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचे नाही. भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवाच्या तुमच्याकडे शिवपिंड असेल तर आपल्याला भस्म लावायचा आहे. बघा, तो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे आणि रुक्मिणीला मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला पालन करायच्या आहेत. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपण हळदी कुंकू कधीही लावायचं नाही. जर अशा छोट्या गोष्टी पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो, याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडून मारतात, मग तो सुपली भरून फेकतात व ती कचरा टाकतात. जर असं करायचं नाही. जर ही जी राख आहे ती किंवा खूप लावलेली जी राख आहे, धूप लावलेली राख आहे, त्या ठिकाणी गोळा करून किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर कुंडीत असेल त्या कुंडीमध्ये तुम्ही घालू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला कोणतेही दोष लागत नाहीत. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायचे नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी तेच फुलं वाहतो. फ्रीजमध्ये जी फुलं ताजी राहतात त्यामुळे जशी फुलं वाहतील तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवाला अर्पण करायची नसतात. त्याप्रमाणे आपल्याकडून फुलं जर जमिनीवर पडले तरीही ती फुलं देखील आपल्याला कधीही देवांना व्हायची नाहीत. फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, खराब झालेली फुलंसुद्धा देवाला अर्पण करायचे नसतात. ते असं केल्याने सुद्धा आपल्याला दोष लागतो. तर ह्या छोट्या छोट्या माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. ही देवपूजाविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. शुभ दिवस जावो. धन्यवाद.